नंदुरबार शहरातून जाणाऱ्या विसरवाडी खेतिया राज्य महामार्गावर खड्ड्यांचे साम्राज्य. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश राज्याला जोडणारा मुख्य महामार्ग. नंदुरबार शहरातून जाणाऱ्या विसरवाडी ते खेतिया राज्य महामार्गाची दयनीय अवस्था झाली आहे. या महामार्गावर मोठमोठे खड्डे पडले असल्याने वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश राज्याला जोडणारा हा महत्त्वाचा महामार्ग आहे. मात्र या महामार्गाची दयनीय अवस्था झाली असल्याचे दिसून येत आहे. एकीकडे दर्जेदार रस्ते तयार करण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च होत आहे, परंतु अनेक रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यांकडे महामार्ग प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. दोन राज्यांना जोडणाऱ्या या महामार्गावर दररोज हजारोंच्या संख्येने वाहन ये जा करत असतात, परंतु महामार्ग प्रशासन या रस्त्याकडे कधी गांभीर्याने लक्ष देऊन दुरुस्ती करणार, हाच एक मोठा प्रश्न आता समोर येत आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.